हाय सर्वांना, आमच्या इकडे असा धो धो पाऊस आलेला आहे, बघू शकता तुम्ही. चला बॅक कॅमेराने बघू काय पाऊस येतोय. लय दिवसात ना आला बघा. हे आत कारण की लय दिवसात ना आला, त्याच्यामुळे कसं असतं सगळीकडे जिथल्या तिथं कसं टाकलेलं असतं काही पण. बघा आता कसं काय आलाय. लय गच्च आबाळ भरलं बघा, गच्च लय आबाळ भरलं. कसं काय मस्त वास सुटतोय. ह्या साईडने आलेला आहे, मागच्या दाराने येतोय का पाणी आता? गच्च भरलंय. तर असं गच्च आबाळ भरलेला आहे, छान मातीचा वास सुटलाय. आणि खूप दिवसात आज पाऊस आला. आता जवळजवळ तरी महिना का त्या महिन्याच्या आत मला वाटते 15-20 दिवस झालं पाऊसच नाही कसला. नुसतं वाहून गेलं होतं रान, पण आता आला बघ, लय भारी आला आता. आता पाणीच वाहीन, गच्च सगळं गच्च आबाळ भरलेलं आहे, पांढरं शुभ्रच झालेलं आहे. ते साईडलाच जास्त आलं, इकडून आलंय, महादेवाकडून आलाय म्हणायचं. आमच्या इकडे इकडून महादेवाकडून म्हणतात, शिंगणापूर आहे ना ह्या साईडला, त्याच्यामुळे लयच भारी वाटतंय. औषध माराय घेतात अशीच ठेवतात शेडमध्ये. एवढं मोठं शेड ठेवलंय, शेळ्या सगळ्या संपल्या, एवढं मोठं शेड ठेवलंय, औषधाला पण इथंच ठेवतात मारलं की. पाऊस आल्याशिवाय फ्रेशच वाटत नाही बघा. आमच्या इकडे इंदापूर साईडकडं बोरीला पाऊस येतो. भारीच वाटतंय, वातावरणच तेवढं छान झालंय. काय झालं, लय माती आहे सुकून गेली होती ना, आणि लय धुरळा आणि हे उडत होता. आणि आता मस्तपैकी आता माती वगैरे चोपून बसली, वास यायला लागला मातीचा. छान असा पाऊस येतोय, वारं वगैरे काहीच नाही, त्याच्यामुळे आता आहे ना लय येणार आहे बघा, वाहणारच आहे लय. आता नेमकं देवराची शाळा शाळा सुटून 15 मिनिटं आली. पाऊस काय बंद होत नसतं, आता छत्री घेऊनच जावं लागेल रस्त्यावर मला.
चांगलंच येतंय बघा. झोडपूनच काढलंय आज सगळं. आणि काय होतं, इकडून माळाव नाही का नाही, सगळं पाणी वाहून येतं बघा. अख्ख्या माळाचं तिकडचं पाणी आमच्या घराकडं उताराने खाली येतं. म्हणजे इकडं अलीकडे येत नाही बरं का जास्त, पण तिकडून रस्त्याने सरळ मकत जातं. ते नेमकी मका भिजून निघते बघा. मका आहे आपली तिकडं. मकाला आता पहिलं पाणी दिलं मका टाकल्यावरती. नंतर ना दुसरं पाणी तर दिलंच नाही. दुसरं पाणी आता 2-3 दिवसापूर्वी दिलं, खूपच वाळली होती. आता चांगली भिजन बघा. पण पावसाच्या मानाशिवाय पिकं कणाकणा येतच नाही. येतोय का आवाज? कसं काय गरजतंय? सांगा कमेंट करून कोणाकोणाच्या इकडं असा पाऊस चालू झालेला आहे, कारण की चारी बाजूला आभाळ आहे बघा, सगळीकडे आभाळ आहे. मला वाटतं ते सगळीकडे पाऊस आहे. इकडे बारामतीकडं आहे, इकडं भिगवणकडं आहे, इकडं शिंगणापूरकडं आहे. सांगा कमेंट करून कोणाकोणाच्या इकडे पाऊस झालेला आहे चालू. तर बाय सर्वांना.